इदरी लेकर आहेत का नाही इदरी? आणि तो खायच्या टायमाला तो उठून गेला या.
अनुला भूक लागली होती खूप जास्त. सकाळी सकाळी भूक लागते, रात्री जेवण करून झोपत नाही आणि सकाळी भूक लागते. बघा, कच्चे पोहे खाते होते.
साखर टाकली आहे.
साखर टाकून कच्चे पोहे खाते, साखर. Hi, hello friends, good morning. तर आमच्या इथं खूप जास्त थंडी आहे. तुमच्या इथं थंडी आहे का? कमेंटमध्ये सांगा आणि किती थंडी आहे तेही सांगा. आमच्या इथे खूप खूप, आमच्याकडं खूप जास्त थंडी आहे आणि मी मावशीकडे आले. मावशीकडे यायचं कारणही आहे, शेकोटी केले. मी स्वेटरसुद्धा आणलं नाही घरातून, म्हणून शेकोटी करून दिले. शेकोटीकडे येऊन बसले मी. तर माझ्या सासूबाई ज्या आहेत, तर सासूबाई जे आहेत त्यांना अचानकच अटॅक आलं होतं, झटका आला होता. तर त्यांना ॲडमिट केलेलं आहे, ICUमध्ये आहेत त्या. मग काल झालं हे सगळं, म्हणून काल व्हिडिओ वगैरे नाही टाकलं मी. मावशीकडं आले ते, घरी कोण नसल्यामुळं मावशीकडं आले मी. आणि आता सासरे गावाला गेले होते, सासरे आज येतील, मग मी घरी जाणार आहे आज. आणि आमच्या इथं खूप जास्त थंडी आहे. नाश्ता वगैरे बनवते, नाश्ता वगैरे माझा भाऊ घेऊन जाईल आईंसाठी. आणि बघू पुढं काय होतं आहे अजून. अनुला भूक लागली होती खूप जास्त. सकाळी सकाळी भूक लागते, रात्री जेवण करून झोपत नाही आणि सकाळी भूक लागते. बघा, कच्चे पोहे खाते होते.
साखर टाकली आहे.
साखर टाकून कच्चे पोहे खाते. साखर कोणता कॉम्बिनेशन आहे बघा तुम्ही. कच्चे पोहे खायचं चालू आहे. पुढं शेकोटी पेटवलं आहे. दोन बघा बैल येत आहे. तर मावशी आता इथं पोहे बनवायची तयारी करत आहे. कांदा, टोमॅटो, मिरची वगैरे चिरून घेतलं मावशींनी. आता पोहे बनवते मावशी. पोहे बनवल्यानंतर आम्ही निघणार घरासाठी. माझा भाऊ मला घरी घेऊन जाणार आहे. नाश्ता वगैरे करतो आणि घरी निघतो.
इदरी लेकर आहेत का नाही इदरी? आणि तो खायच्या टायमाला तो उठून गेला या.
तर आम्ही आता घरी निघालो आहे. घरी जाऊन मी डब्बा वगैरे बनवते, जेवण बनवते, डब्बा भरते आईंसाठी आणि अनन्या श्रीषाच्या पप्पासाठी. अनन्या आणि श्रीषाच्या पप्पासाठी डब्बा भरते आणि मग घरी गेल्यावरती डब्बा वगैरे बनवून, डब्बा बनवून झाल्यानंतर घरचं बाकी काम आवरून.
बाय बाय.
तर चला, आम्ही आता घरी निघतो.
पुढं आज गा. हा.
तर फ्रेंड्स, आता आम्ही घरी पोचलो आहे. घरी पोचलो. अनन्या लक्ष्मी झोपली होती. लक्ष्मी झोपली होती, त्याच्यामुळे झोळी वगैरे बनवलं, तिला झोळीत टाकलं. आता मी पटकन आवरायला घेते, डब्बा वगैरे बनवते आणि नंतर तुम्हाला भेटते. चला ते बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.